हॅलो, नमस्कार. मी रेश्मा शेळके, Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे स्वागत करते आहे. आणि आज मी dmartला चालली आहे, सॅटर्डे. तर 2-3 दिवसापासून विचार केला होता की मला dmartला जाणं गरजेचंच आहे, कारण मी गेल्या महिन्यात खूप कमी तांदूळ भरले होते. कारण आपले राशनचे तांदूळ माझ्या घरी आले होते आणि उद्या संपणार होते आणि रविवारी म्हटली काही करायचं नव्हतं मला. तब्येत पण माझी ठीक नव्हती, जसं की मी म्हणाली होती माझा गळा खराब झालेला आहे, तर आता बऱ्यापैकी ठीक झालेला आहे. मी बोलू शकते, व्हिडिओ शूट करू शकते, या परीने तरी मी ओके झालेली आहे. आणि आता dmartला, जुईनगरच्या dmartला आली, याचं कारण पनवेलच्या dmartला गेली तर मला पुन्हा रिक्षाचे चार्जेस लागतात. आणि कळंबोलीच्या dmartला मी गेली होती, म्हणजे आम्ही फिरायला गेलो होतो तिकडनं. तर मग मध्यंतरी एका दिवस दीपकला सुट्टी होती तेव्हा मी तिकडनं थोडं राऊंड मारायला गेलो होतो. तर ते पण फार लांब आहे आणि बसचा पण तिथे म्हणजे ऑप्शन आहे, पण रिटर्नला यायचं म्हणाल तरी तो इश्यू आहे. आता पुढे कसं मॅनेज होतं आहे किराणा माल ते मी बघेन, कारण ह्या साईडला खूप सारे रिलायन्स आहे, फूड बास्केट आहे किंवा स्मार्ट मार्केट वगैरे असतात ते देखील आहे. पण आज शनिवार असल्यामुळे मी म्हटली शनिवारी आपण, मी लवकर म्हणजे ऑफिसमधून जरा लवकर सुटली होती, कारण dmartचं सामान पण मला भरायचं होतं आणि थोडंसं रेस्टलेसपणा वाटत होता, आजारी पडेन असं वाटत होतं आणि ती मी नुकतीच पडली होती, असं नाही माझा घसा पूर्णपणे <laughs> डॅमेज झाला होता. तर म्हटली लवकर आपण निघालो आहोत तर dmartमधून सामान वगैरे घेऊया, म्हणजे उद्या रविवार असल्यामुळे घरामध्ये जे सामान होतं म्हणजे माझ्याकडे राईसच संपत होता, तांदूळच संपले होते. तर घरात तांदूळ संपायच्या अगोदर, म्हणजे कुठलीही गोष्ट संपायच्या अगोदर ती आली पाहिजे हे म्हणजे असतं. म्हणजे तेच घरामध्ये कुठल्याही प्रकारचं काहीही कडधान्य म्हणा किंवा धान्य म्हणा संपायच्या अगोदर आपलं भरलेलं धान्य असावं, म्हणून माझे तांदूळ संपत होते. तसं राशनचे तांदूळ होते, पण जे आम्ही रेग्युलर जे खातो यासाठी आम्ही आणतो ते तांदूळ संपले होते. तेलाच्या पिशव्या वगैरे बघत होती, तर तेलाच्या पिशव्या म्हणजे जे काही आपलं कॅन असतं ना, तर ते कॅन खूप परवडतं. माझी मैत्रिणीनेच मला सांगितलं की जर तू 15 लिटरचा डब्बा घेशील तर तुला 1617 रुपये चांगले 7-8 महिने तू आरामात जाशील. आणि जर तू ह्या 3-4 लिटरच्या पिशव्या जर घेतेस तर तुझे महिन्याला 400-450 रुपये जातात, कारण आता 110 रुपये लिटर पिशवी आहे. तर तू तसं करू नकोस. पण मी तेच बघत होती की 5 लिटरचा डब्बा घेऊ का, 5 लिटरमध्ये तोच ऑप्शन आहे. तर मग विचार करते की नको, जे आपल्या महिन्याचा जो बजेट आहे तो आपला खूप कमी असतो आणि आपण 7-8 महिन्याच्या अगोदर सगळं प्लॅनिंग केलं तर आपला हा महिना निघणं फार म्हणजे पैसा फायनान्शियली मॅनेज करणं फार कठीण होऊन जातं एंडिंगला. त्याच्यामुळे जे आपले आपण जसं मॅनेज करतो तसंच करूया. म्हणजे जसं मी नेहमी 3-4 पिशव्या आणते ह्याच्या, आणि जे गरजेच्या गोष्टी असते तेच आणते. आणि मी इथे कंटेनर बघत होती, तर हे कंटेनर फार डेलिकेटेड होते, कारण मी खूप जण म्हणजे बघितले आहेत आजकाल सगळे रेसिपीच्या व्हिडिओजमध्ये किंवा मोस्ट ऑफ म्हणजे भाज्या वगैरे चांगल्या राहण्यासाठी म्हणजे लाँग टाईमसाठी राहण्यासाठी असे कंटेनर वापरले जाते. तर मी त्याचे प्राईस बघत होती, तर बऱ्यापैकी ठीक होतं. हा छोटा डबा 99 रुपीजला, बाकीचे 119 किंवा 199 रुपयाला होते. पण हे कसं मी माझ्या घरामध्ये वावरते, खूप हार्डपणाने वावरते, त्याच्यामुळे मला एवढा डेलिकेटेड वस्तू माझ्या किचनमध्ये ठेवलं तर प्रॉब्लेम होऊ शकतं. आणि आयांश पण तोडफोड करण्याचे स्टीलचे म्हणजे गोष्टी असतात तो आवाज करत राहतो, तर हे काचेच्या गोष्टी आहेत. मग ह्याच्यावरती आत्ता सध्या खर्च करणं किंवा विकत घेणं मला योग्य वाटत नाही. दिसायला ते फार सुंदर वाटत. जस्ट चेक करत होती की एक आपण डब्बा म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी आपण ॲड ऑन करत जाऊया आपल्या किचनमध्ये, पण तेही पॉसिबल नव्हतं. म्हणून म्हटली जाऊ दे, आपल्याला ते जमणार नाही, आपण इथे बघण्यात काही अर्थ नाही. खूप सारे कंटेनर होते, गोल होत म्हणजे वेगवेगळ्या शेपमध्ये होते. जसं की हा गोल आहे, आयताकृती आहे, ओव्हल शेपमध्ये आहे. खूप छान छान कंटेनर होते ते, त्याची क्वालिटी देखील खूप सुंदर होती. तर आणि बऱ्याच अशा इतरही गोष्टी होत्या ज्या डेकोरेशनसाठी होत्या. इवन बाउल्स पण होते. इवन जे मागच्या साईडला होते खूप म्हणजे घरामध्ये सजवण्यासाठी आपले जे कंटेनर्स असतात ते सुद्धा खूप सुंदर सुंदर होते. बरणा, काचेच्या बरणा खूप सुंदर सोबर होत्या. पण <laughs> ते फक्त बघायला, म्हणजे माझी फार सवय आहे, जोपर्यंत मी किराणा सामान घरासाठी घेत नाही आणि डीमार्टमधून मी काही चेक करून जात नाही तोपर्यंत माझं पाऊल तिकडनं निघत नाही. असं माझ्याबद्दल म्हणजे माझ्या बाबतीत काहीसं होतं. तुमच्या बाबतीत होतं का की जेवढं आपल्याला खरेदी करायचं तेवढं घ्यायचं, पण पूर्ण डीमार्ट मात्र फिरायचं, हे माझ्या बाबतीत होऊन जातं. आणि एक गोष्ट म्हणजे मला जे आप्पेपात्र आहे ना ते घ्यायचं आहे. खूप दिवसापासून मी आप्पेपात्र म्हणजे इडलीचं बॅटर माझ्या घरी भरपूर वेळा बनलं जातं, पण आप्पेपात्र नसल्यामुळे मी ते बनवत नाही. आणि पुढच्या किंवा त्याच्या पुढच्या महिन्यामध्ये मी आप्पे मात्र नक्कीच घेईन. पण डीमार्टमध्ये जे बघितलं होतं ना ते खूप हलक्या क्वालिटीचं होतं आणि ते मला वाटतं लगेच खराब होऊ शकतं. त्याची प्राईस पण 150, 170 रुपये असं काहीतरी आहे, पण ते लवकर मे बी खराब होऊ शकतं. म्हणून मग विचार करते की प्रॉपर जे वजनाचे जे असतात, म्हणजे आपल्या आता मी इथे राहते तर इथे जे मार्केट लागतं, जसं आपला गुरुवारचा बाजार भरतो, शनिवारचा बाजार भरतो, सोमवारचा बाजार भरतो, तिथे कसे कलईवाले बसतात, म्हणजे भिड्याची तवे वगैरे किंवा लोखंडाचे तवे वगैरे घेऊन बसतात. तर त्यांच्याकडे बऱ्याचदा असतं, मी बघितलेलं आहे. आणि तिकडे खूप महाग मिळतात, पण तिकडे जर व्यवस्थित माझ्या बजेटमध्ये मिळालं तर मी नक्कीच घेईन. हा बघा छोटूसा होता, 7-8 पीसचा आप्पेपात्र होता, 119 रुपयाला होता. म्हणजे मला असं वाटतं की ते 4-5 महिन्यामध्ये खराब होऊन जाऊ शकतो. आणि माझ्यासाठी 119 रुपये पे करणं म्हणजे ऑफकोर्स खूप विचार करण्यासारखी गोष्ट आहे माझ्यासाठी. त्याच्यामुळे फक्त बघायचं आणि निघायचं हाच प्रकार मी करत असते. सो खूप साऱ्या गोष्टी बघितल्या आणि त्यानंतर निघायचं होतं, कारण खूप वेळ झाली होती. सॅटर्डे म्हणाल तर खूप गर्दी वगैरे होऊ शकते, म्हणून मी नाही जास्त वेळ थांबली. एक 45 मिनिट्स नंतर मी निघाली, कारण मला घरी जाऊन स्वयंपाक पण करायचा होता, दीपकला ऑफिसला निघायचं होतं. त्याच्यामुळे मग मी म्हटली चला ठीक आहे, तो मला रिसीव्ह करायला येईल, कारण ट्रॅव्हल करून जायचं होतं. पूर्ण 20 मिनटं मला जुईनगरपासून ते पनवेल म्हणजेच खांदेश्वर स्टेशनला जायचं होतं. सो सामान पण भरपूर होतं, म्हणजे जेवढं की किराणा माल सामान होतं ना ते भरपूर असं सामान होतं, ते घेऊन मला जायचं आहे. बघू शकता आता संध्याकाळचे 6:15 6:30 वाजले. जुईनगरच्या स्टेशनला मी ट्रेनचा वाट बघते. दीपक मला पिकअप करायला येईल, नो प्रश्नच, काही प्रॉब्लेम नाही आहे. पण एवढं घेऊन 20 मिनटं मला ट्रेनमधून प्रवास करणं म्हणजे खूप विचार करावा लागतो. पण ठीक आहे, सामान पण मी कमी घेतले कारण माझा बजेटच कमी असतो. सो थोडं जेवढं सामान घेतलं मी घरी गेल्यावरती तुम्हाला ते नक्कीच शेअर करेन.
खूप टायमानंतर तुमच्यासोबत आता बोलते. आता बऱ्यापैकी माझा आवाज आलेला आहे. काय माहिती तुमच्यापर्यंत पोचतोय की नाही माहिती, पण ट्रीटमेंट पण घेतली, डॉक्टरलासुद्धा दाखवलं. सध्या डीप इन्फेक्शन झालं माझ्या गळाला आणि ते का झालं मी एका व्हिडिओमध्ये सांगेन, एका रुटीन जॉईन मी शेअर करेन ते कसं झालं आणि ठीक का होत नाही आहे लवकर, ह्याचंसुद्धा रिझन आहे. आणि मी ते 2 व्हिडिओ शूट केले होते, ते मी अपलोड करणार नाही आहे, कारण ते व्हिडिओ माझ्याकडे डिलीट झाले, मेमरी फुल होऊन जाते, कारण ऑफिसच्या पण बऱ्याच साऱ्या फाईल्स अँड सगळे डॉक्युमेंट्स असतात मोबाईलवरती, व्हॉट्सअपवरती येत असतात, त्याच्यामुळे मी ते ह्याच्यामध्ये मी पटापट डिलीट करत राहिली, तर माझ्या लक्षात नाही आलं ते 2 व्हिडिओ डिलीट झाले. फक्त एकच व्हिडिओ माझ्याकडे राहिला, तोही डीमार्टमधून मी सामान काय आणलं ते तुम्हाला मी दाखवलेलं आहे. सो आता ते मी सामान आहे ते आवरून घेते, कारण की मी परवाच्या दिवशीच ते सामानाचं सगळं वगैरे आणलं होतं, तर ते अजून लावायचं बाकी आहे, वेळ अजिबात नाही आहे, कारण घरात पण प्रचंड घाण आहे, बिल्डिंगचं काम चालू झालेलं आहे आमच्या, त्याच्यामुळे माझा आवाज पण एकदम बसाडा येते. बिल्डिंगचं काम चालू झालेलं आहे, त्याच्यामुळे घरात प्रचंड घाण येते, त्याच्यामुळे मी जास्त क्लिनिंग करत नाही आहे, कारण आता 1 महिन्यानंतर आमचं काम पण होऊन जाणार आहे. बिल्डिंगला प्लास्टर, कलरिंग हे सगळं काम चालू आहे. 10 वर्ष 13 वर्षानंतरचं हे काम त्या लोकांनी काढलं होतं, तर गॅलरी पण माझ्या सगळा प्रचंड घाण झालेली आहे. आणि आता दीपक पण नाईट शिफ्ट त्याची, म्हणजे लेटची शिफ्ट आहे, तर लेट नाईट येणार, त्याच्यामुळे स्वयंपाक पण मी साधा सरळ करणार आहे, कारण मागचे काही दिवस प्रचंड खूप ह्याचा गेला, ऑफिसमध्ये पण प्रचंड काम आहे, प्रचंड काम आहे, आणि ते मी नाही <laughs> सांगू शकत, खूप सारं काम आहे, एक रिस्पॉन्सिबिलिटी <laughs> वाढलेली आहे आणि त्याच्यामुळे प्रचंड काम असल्यामुळे मी नाही तसं शेअर करू शकत. स्वयंपाकामध्ये मला सामान पण नीटनेटकं लावून ठेवायचं आहे, अंश गेला आहे बाजूच्या घरी, सो पटकन ते सामान आहे ते मला आवरून घ्यायचं आहे.
डीमार्टचं सामान तसंच पडलं होतं, म्हणजे पूर्ण कालचा दिवस गेला. म्हणजेच मी डीमार्टला गेली होती शनिवारी आणि त्यानंतर मग स्वयंपाक वगैरे आवरून मला दीपक ऑफिसला जाणार होता, तर खूप घाई गडबड असते. शक्यतो मी रात्रीचे व्लॉग वगैरे रात्रीचं काही शेअर करायला खूप कमी. आता हा पण व्हिडिओ माझा सोमवारचा होता, त्याच्यामध्ये मी रविवारी पूर्ण दिवस माझा कामामध्येच गेला. बाहेर म्हणजे प्रचंड काम चालू आहे, बाहेरचं म्हणजे बिल्डिंगचं खूप काम चालू आहे जसं मी म्हणाली, तर ती धूळ वगैरे सगळी येत असते. आणि रविवार म्हणाल तर मला स्वतंत्र असा आरामाला वेळ मिळत नाही, कारण आयांश असतो, त्याची डेकेअरची सुट्टी असते आणि मला वाटतं आयांशबरोबर पूर्ण दिवस घालवावा, त्याच्यासोबत गोष्टी कराव्या. आणि रविवारच्या खूप काही गोष्टी प्रिपरेशन असतं, मसाला बनवणं असतं किंवा वाटण बनवणं असतं, शेंगदाण्याचं कूट करणं असतं, वेलची पावडर करून ठेवणं असतं. अशा छोट्या छोट्या ज्या गोष्टी आपल्याला वीकली करून ठेवायच्या असतात ना, त्याचं प्रिपरेशन माझं रविवारचं असतं. आणि त्यात रविवार म्हणजे आपलं नॉनव्हेज बनवण्याचा दिवस असतो, त्याच्यामुळे तोच गेला दिवस पूर्णपणे. थोडी म्हणजे तब्येत पण ठीक नव्हती, हेही मी सांगितलं की माझा आवाज बसलेला होता, सगळ्या गोष्टी होत्या, म्हणून मी थोडे दिवस आराम केला. आणि हे सामान तर मला ठेवणं गरजेचं होतं, कारण मग तांदूळ पण माझे संपत आले होते. कालसुद्धा आम्ही राशनचे तांदूळ खाल्ले, त्याच्यामुळे तांदूळ वगैरे सगळं ट्रान्सफर करायचं होतं, सामान जे आणलं होतं ते सुद्धा ट्रान्सफर करून घ्यायचं होतं. शक्यतो मी रात्रीचे व्लॉग बनवत नाही, कारण पूर्ण रात्रीचा माझा वेळ टाईम जो काही पूर्णपणे आयांशचा असतो, त्याच्यासोबत खेळणं असतं, त्याच्या ॲक्टिव्हिटीज असतात. तर तो लहान आहे, शाळेत जाईल तर त्याला ज्या बेसिक गोष्टी शिकवणं असतं, A to Z 1 to 10 recognise करणं, काही गोष्टी दाखवणं, तर त्या सगळ्या गोष्टी. आणि तो एवढा पोपटपंची झाला आहे ना की तो आपल्याला शिकवेल की हे काय आहे म्हणून. सो असं असतं, त्याच्यामुळे त्याला त्याच्याकडे जरा जास्त लक्ष द्यावं लागतं की बाबा म्हणजे मुलं कसं माहिती का, एखादी गोष्ट विचारली तर ते प्रॉपर आन्सर केलं पाहिजे. ज्या बेसिक गोष्टी आहेत, आपण एका मुलांवरती फोर्स नाही करणार, पण त्यांच्या एजला जेवढ्या गोष्टी पाहिजे तेवढं कळलं पाहिजे मुलांना. नाही तर आपण वर्किंग आहोत, मुलांकडे लक्ष देत नाही, तर आपल्याकडे हे एकच कारण असतं की माझ्या मुलाला लक्ष द्यायला मिळत नाही. पण त्यातूनच आपण वेळ, मी सुद्धा तसंच करते, जसं अर्धा तास मी मुलाला शिकवण्यामध्ये देते, अर्धा तास मी त्याच्यासोबत खेळण्यामध्ये, खेळणं म्हणजे लपाछुपी, घरातच लपणं, त्याच्यासोबत खेळणं. तर बाहेरची पण मुलं आली होती ती दोघं, ती त्यांच्यासोबत मी खेळवणं, म्हणजे तो जेव्हा मी जेव्हा स्वयंपाक करते तो त्यांच्यासोबत खेळत असतो, बाहेर आमच्या पॅसेजमध्ये गाडी वगैरे चालवतो. असं म्हणजे पूर्ण रात्रीचा माझं जे काही रुटीन असतं ना ते वेगवेगळं असतं, पण ते सिच्युएशन डिपेंड करतं ते आयांशावरती असतं. आयांश कसं राहतोय किंवा कसं खेळतोय, किंवा आता गरमीचे दिवस असल्यामुळे तो एवढा चिडचिड करत असतो की मला अजिबात वेळ नसतो की मग स्वयंपाक करू की त्याला बघू की स्वतः मी पण थकलेली असते ऑफिसवरनं काम करून यायचं. सो असं काहीतरी माझं रुटीन असतं. वेळ वगैरे मिळाला, पॉसिबल झालं तर मी म्हणजे संध्याकाळचं रुटीन वगैरे शेअर करेन, क्लिनिंग वगैरे कसं मॅनेज करते ते देखील तुमच्यासोबत शेअर करेन. फक्त आता सध्या ती तो छानसोबत खेळतोय, माझा पण आवाज बऱ्यापैकी ठीक आला आहे, व्लॉगसुद्धा येतील माझे. डीमार्टचं सामान मी आवरून घेते आणि स्वयंपाक पण करायचा होता जसं मी म्हणाली. आणि दीपक पण लेट येईल, त्याच्यामुळे स्वयंपाक साधा सिंपल असेल. अशा वेळेला म्हणजे जेव्हा मला दगदग होत असते, कामाचा थोडा लोड असेल तर मी पण स्वयंपाकामध्ये जास्त हे करत नाही, सिम्पल अँड सोबर माझा स्वयंपाक असतोच. तर आता सगळं सामान वगैरे माझं आवरलं होतं. आयांश पण मुलांसोबत खेळतोय, त्याला TV वगैरे लावून दिली होती आणि सगळी आवरावर माझी झाली होती. तर आता माझे व्लॉग पण येतील, तब्येत पण ठीक झालेली आहे. खूप गॅप पडला की व्हिडिओवरती खरंच इफेक्ट पडतो. तर जेन्युअनली माझे व्हिडिओ सगळ्यांना आवडत असेल तर नवीन असेल कोणी चॅनलला सबस्क्राईब करा, प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.